किंवा मला काहीतरी आर्थिक मदत करा किंवा मग मटेरियल द्या. मग त्यांनी आपल्याला नव्वद हजार रुपयाची साधारण साडेचार टन रांगोळी आपल्याला देहू संस्थांनी दिली आणि त्यामुळे हा विश्वविक्रम ह्या सगळ्यांच्या सहाय्याने शक्य झाला. त्याचबरोबर अजून एक विशेष आभार एका ग्रुपचं मी नक्कीच करू इच्छिते की बॉर्डरलेस पॅन्थर्स ग्रुप आहे आपल्या ओतूरचा व्हॉट्सअप ग्रुप आहे आणि त्यांनी खरं तर खूप जास्त प्रोत्साहन दिलं, त्यांच्यामुळे मागच्या वर्षीची वारी सक्सेस झाली आणि त्याचमुळे हा पुढचा प्रवास सुरळीत होऊ शकला. त्यामुळे त्यांचेसुद्धा मी विशेष आभारी आहे.
म्हणजे आत्तापर्यंत तुम्हाला मग असे कुठकुठले पुरस्कार मिळालेले आहेत, म्हणजे संस्थांचे, संघटनांचे?
आता वारकरी संस्थान आहे महाराष्ट्र राज्य, यांचा सुद्धा विशेष पुरस्कार जाहीर झाला आहे. त्याचबरोबर आपले अजितदादा राज्याचे माननीय उप उपमुख्यमंत्री मंत्री यांच्या म्हणजे आग्रहाखातर सुद्धा महाराष्ट्र शासनाचा पण एक पुरस्कार आपल्याला जाहीर झालेला आहे की जो एवढ्या दोन तीन महिन्यामध्ये मिळणार आहे. आणि त्याचबरोबर Rotary Club of Dynamic Bhosari यांच्याकडून रंगकला साधना नावाचा पुरस्कार हा गेल्या तीन दिवसामध्येच प्राप्त झाला. त्याचबरोबर संकल्प सेवा प्रतिष्ठान मुंबई यांच्याकडून कला गौरव पुरस्कारही म्हणजे मिळाला आहे.
म्हणजे म्हणजे खूप खूप पुरस्कार तुम्हाला या माध्यमातून मिळाले.
हो.
परंतु आता गिनीज बुकमध्ये तुमची अ, ज्यावेळी नोंद होईल किंवा तुम्हाला ती बक्षीस मिळेल किंवा तुमचं तिथं रेकॉर्ड होईल, तर त्या त्यानंतर म्हणजे तुमच्या काय प्रतिक्रिया आहे?
हो.
म्हणजे प्रतिक्रिया इन the sense, कारण आता हे गिनीज बुक वर्ल्ड रेकॉर्ड आहे, म्हणजे वर्ल्डमध्ये हे रेकॉर्ड झालेलं आहे.
हो.
कारण तुम्ही आता अ, म्हणजे राज्य किंवा राष्ट्रीय पातळीवर असून आता जागतिक पातळीवर तुमचं नाव अ, जाणार आहे. तर मग हे गिनीज बुक अ, मध्ये आपलं नाव जाणार आहे, या, म्हणजे हे कळाल्यानंतर किंवा हे समजल्यानंतर म्हणजे तुमच्या प्रतिक्रिया म्हणजे व्यक्त होण्यासारखं काय आहे त्याच्यामध्ये नक्की?
आता खरं तर अवघड प्रश्न आहे, कारण विषय असा आहे की मी बऱ्याचदा बोलते की हे खूप अनपेक्षित आहे माझ्यासाठी, कारण सामान्य कुटुंब वगैरे की असं काही ठरवून केलेलं नव्हतं. एक मार्गदर्शन घेतलं आपण त्यांचं की कसं करायचं काय वगैरे, त्याच्यातून हे घडलं. पण आता ते जागतिक लेवलवर त्या गोष्टी जाऊन पोहोचल्यात, तर आता फक्त एकच आहे की त्याचा फायदा मी असा करून घ्यायचा विचार आहे की ह्या क्षेत्रामध्ये अजून आपल्याला जास्त किती लोकांना जोडता येईल, याच्यामध्ये अजून बऱ्याचशा गोष्टी करण्यासारख्या आहेत. आता माझं जे म्हणाल तर माझं फास्टेस्ट म्हणूनच जास्त करून प्रसिद्ध आहे, पण ह्याच्यामध्ये अजून बरेच स्कोप आहेत काम करण्यासारख्या. तर मी ह्या गोष्टीचा फायदा अशा लोकांसाठी करून घेईल की ज्याच्यातून काहीतरी त्यांचा फायदा होईल, रोजगार होईल. कारण आता तर म्हणजे आधुनिक ह्याच्यामुळं आणि थोडंसं एक्सपेरिमेंटमुळं काही गोष्टी समजल्या आहेत की आपण घरी बसून सुद्धा लोकांना रांगोळीच्या क्षेत्रातून काम देऊ शकू. तर म्हणजे हे एक माझ्या डोक्यामध्ये आहे आणि मला खरं तर ही गोष्ट करायची. आणि हे म्हणाल तर मला म्हणजे जी अ, म लोकप्रियता मिळाली किंवा ह्या गोष्टीमुळं अ, ज्या लोकांपर्यंत मी पोहोचले, तर त्या लोकांपर्यंत आपल्याला ही कला पो न्यायची आणि तिथून अजून किती तिचा प्रचार करता येईल अ, हे बघायचंय. म्हणजे अजून किती लोकांपर्यंत आपल्याला ही पोहोचवता येईल, याच्यात अजून काय नवीन करता येऊ शकतं, तर ह्याचं संशोधन वगैरे करायचा असा विचार आहे.
ठीक आहे, चांगली गोष्ट आहे. माझा पुढचा प्रश्न असा आहे की आता ही कला आहे, तुम्ही जोपासताय राष्ट्रीय स्तरावर किंवा आंतरराष्ट्रीय स्तरावर तुम्ही तर गेलात, मग ह्या कलेतून तुम्हाला अर्थार्जन काही झालं का जेणेकरून तुम्हाला कुटुंबाला, कारण कसं होतं जसं तुम्ही मगाशी सांगितलं की तुमच्या सासूबाई असतील किंवा तुमचे मिस्टर असतील हे तुमच्या पाठीमागे खंबीर उभे आहेत, परंतु होतं कसं की कला आहे परंतु त्याचा कुटुंबाला कुठंतरी आर्थिक आधार पण मिळाला पाहिजे, म्हणजे प- ह्या कलेतून तुमच्या परिवाराला तुम्हाला काही आर्थिक आधार देता आला का?
हो. हो. अ, नक्कीच सर. अ, म्हणजे अ, सात वर्ष झाले मी हे काम करते. पण पहिले दोन तीन वर्ष ज्यावेळेस मी स्वतः शिकत होते याच्यामध्ये स्वतःच अ, सगळ्या गोष्टी ट्राय करत होते, प्रॅक्टिस करत होते घरामध्ये. तर त्यावेळेस अ, मी ज्यावेळेस कुठं मला संधी मिळायची तर मी फक्त त्यांना सांगायचे की मला मटेरियल द्या, मला पैसे वगैरे काहीच नको. तर तशाही सुरुवात झाली. तर त्यावेळेस खरं तर विरोध खूप होता की अ, बिन पैशाचं कसं करायचं काय वगैरे. मग अ, लोकं आपापच स्वतःहून कोणी शंभर कोणी दोनशे अशी अ, सुरुवात झाली. आणि आत्ता ह्याच्यातून म्हणाल तर फायनान्शियली मी खरंच जरा स्टेबल आहे. जास्त नाही म्हणता येणार पण आहे की बऱ्यापैकी मला मिळतंय ह्याच्यामधून की सगळा अ, इतर खर्च जाऊन घर खर्चासाठी थोडीशी बचतसुद्धा मागं पडते. म्हणजे असं आहे की शे या क्षेत्रात लॉसमध्ये आपण बिलकुल नाही आहे. फक्त तेवढी क्वालिटी आपल्याला अ, म्हणजे ग्राहकांना संतुष्ट करता आलं पाहिजे असं मी म्हणेल. तर अमाऊंट नक्कीच आर्थिक फायदा आहे.
ठीक आहे, म्हणजे चांगलं आहे, म्हणजे त्याच्यातून कुटुंबाला हातभार पण आर्थिकदृष्ट्या तुम्ही लावलेला आहे.
हो. हो.
आता माझा अ, तुमच्यासाठी पुढचा प्रश्न असा आहे की या ठिकाणी आता मुली आहेत, मुलं पण आहेत. आता तुमची कला पाहिली तर कदाचित नोटीस वाचल्यानंतर मुलांच्या मनात आलं असेल की अरे ही रांगोळी काढणारी लेडी आम्हाला काय सांगणार, कारण मु- मुळात काय आहे, मी मुद्दामून त्याच्यातून लपून ठेवलं होतं की तुमचे किती पुरस्कार आणि तुमचे कुठं का, तर विचार यांच्या डोक्यात फिरला पाहिजे की असं काय आहे या रांगोळी क्षेत्रामध्ये.
हो.
तर तुम्ही इथं उपस्थित असणाऱ्या मुलांना मुलींना म्हणजे काय सल्ला द्याल?
मुलांना तर मी सर्वप्रथम मुलांनाच सांगते की या क्षेत्रामध्ये काम करणारी मुलंसुद्धा खूप आहेत. रांगोळी क्षेत्रामध्ये खूप मुलं आहेत की ज्यांनी याला स्कोप दिलाय, अ, या क्षेत्राकडे वळाले. आणि खरं तर मी सांगते की तुमच्या अ, कुठली गोष्ट पण तुम्ही तुमच्या आहे ना म्हणजे खेळाडू वृत्तीचा जो उपयोग आहे ना तो तुम्ही कुठेही जा, त्याचा स्पीड असतो, त्याची जी ट्रिक असते. आता मी अ, म्हणजे आता आपण बोलते म्हणून सांगते की मी अ, दोन हजार सहामध्ये महाराष्ट्राची कॅप्टन म्हणून कबड्डीमध्ये मी होते, म्हणजे अ, खेळाडू होते कबड्डीमध्ये महाराष्ट्राचं मी कॅप्टन पद भूषवलेलं आहे एक वर्षासाठी. तर त्यावेळेस अ, मी जे कबड्डीचे जे ट्रिक्स आहेत की आपण डाव कसा टाकतो, आपण एकामेकाला नाही का आपण म्हणतो बचाव कसा करतो, तर त्या गोष्टी मी त्याचा फायदा मला रांगोळीमध्ये असा झाला की मला स्पीड वाढवता आला माझा. म्हणजे तुम्ही तुमच्या अंगी असलेल्या खेळाडू वृत्तीचा वापर आहे ना ह्या गोष्टींसाठी करू शकता. कमी वेळेमध्ये कसं जास्त काम करता येईल.
त्याच्यामुळे आणि आपल्या कामाशी ना नेहमी प्रामाणिक राहा, कोणतंही असू द्या, त्या कामाशी जर प्रामाणिक असेल ना तर यश नक्कीच आपल्यापर्यंत येऊ शकेल. आणि मुलींना सांगेल की आधी अ, सजावटीचा हा प्रकार होता, रांगोळी म्हणजे दारापर्यंत होती की हिचं जास्त लोक फक्त सणासुदीला काढणे वगैरे. पण आता अ, अशा अ, काही गोष्टी म्हणजे आपल्याच अ, याच्यातून आपण पुढे आणायचा प्रयत्न करतोय परमनंट रांगोळीचा, की ज्यावेळेस आपल्याला काही काम नसतं, काय नसतं, तर त्यावेळेस या परमनंट रांगोळी बन बनवून ठेवायच्या, स्टोअर करायच्या आणि नंतर त्याचं सेल करायचं. म्हणजे तुम्ही ऑनलाईन करू शकता, वेबसाईटवरून करू शकता किंवा डायरेक्ट कस्टमरला पण देऊ शकता.
बरोबर.
म्हणजे अ, रांगोळीतून भरपूर गोष्टी असतात शिकण्यासारख्या आणि त्याच्यातून काय होतं की माणसाची विचार करण्याची क्षमता आहे ना ती वाढत चालते. विचार करायला लागतो माणूस की आपण अजून काय केलं पाहिजे, अजून आपल्याला ह्याच्यात काय करता येईल. म्हणजे कला ही अशी गोष्ट आहे ना, कला कोणतीही असू द्या, पण अ, कला कधीच कोणी कुणाची कॉपी नाही करू शकत, डोक्यात आयडिया कोणी नाही घेऊ शकत. शेवटच्या क्षणाला किंवा अ, शेवटच्या मिनिटाला जरी तुम्हाला एखादा क्लू मिळाला ना तरी त्याच्यातून काहीतरी नवीन घडू शकतं.
निर्मिती होऊ शकते.
हो, आणि आज तुम्ही जी स्प्रेड रांगोळी बघताय ही पण एक ॲक्सिडेंटच अ, म्हणायला लागेल की अ, मी ज्यावेळेस हे रांगोळी शिकत होते तर त्यावेळेस सहज माझा पाय त्या ढिगाला लागला, गोळा केलेल्या रांगोळीला, आणि ते इतकं सुंदर पसार झालं का त्यात ऑलरेडी कलर मिक्स होते. अ, रांगोळी काढलेली, ती गोळा केली, त्याला एक धक्का लागला आणि ते अचानक पसरलं गेलं. तर ते इतकं अ, सुंदर वाटलं मला. मग त्याच्यावर अजून थोडं काम केलं आणि त्या त्याच स्प्रेड रांगोळीचे जवळजवळ दहा प्रकार आत्ता आपल्याकडं त्याच्या डिझाईन रेडी आहेत वेगवेगळ्या प्रकारच्या.
बरोबर.
म्हणजे असं आहे की कलेमुळे ना आपण काहीतरी करता येऊ शकतं. फक्त जो जे आपलं ट्रॅक आहे ना तो धरून चालताना ना ह्याही गोष्टी थोड्या जोपासल्या ना तर माणसाचं आपण म्हणतो मानसिक आरोग्य सुद्धा चांगलं राहतं. त्याच्यामुळे अ, खूपच चांगलं.
म्हणजे थोडक्यात तुम्हाला असं सांगायचं की जीवनाकडे पाहण्याचा दृष्टिकोन पॉझिटिव्ह असावा, की जसं तुम्ही सांगताय की पायी लागल्यानंतर एखादा म्हटलं असता रांगोळी सांडली, पण तुम्ही त्याच्याकडे कलेच्या नजरेतून पाहिल्यावर तुम्हाला कळलं की अरे हेही काही म्हणजे कला कलेत याचा सुद्धा वापर आपण करू शकतो.
दृष्टिकोन बदलतो. हो, हो, हो. हो. हो, आणि त्याचबरोबर आपल्याकडे जे आहे ना ते जर आपण दुसऱ्यांना देत गेलो ना तर ते विश्व अजून वाढत जातं. कारण अ, आपण जसं म्हणतोच की विहिरीचा अ, पाण्याचा जर उपसा नसेल तर ते पाणी कुजतं आणि त्याचा उपसा असेल तर ते पाणी म्हणजे निर्मळ पण राहतं.
हं.
तर त्याच प्रकारे आपल्याकडे जे आहे आता ह्या स्प्रेड रांगोळ्या ज्या व्हायरल झाल्या तर ह्याच्यामध्ये अ, बऱ्याच आर्टिस्टनी आपल्या स्वतःची पण क्रिएटिव्हिटी ॲड केली, त्याच्यामुळे त्याचं सौंदर्य अजूनच वाढलं.
बरोबर.
ती कुठून आली हे महत्त्वाचं नाही, पण तिचं सौंदर्य किती वाढलं हे जास्त महत्त्वाचं आहे.
बरोबर.
त्याच्यामुळे आपल्याकडे जे आहे ते पण नेहमी दुसऱ्यांना देत गेलं पाहिजे.
ठीक आहे. आता ब- पुढचे रॅपिड फायर तीन प्रश्न आहेत माझे.
हो.
आपण आता आपल्या मुलाखतीच्या शेवटाकडे आलेलो आहोत की ह्या तिन्ही प्रश्नांची उत्तरं तुम्हाला फार तर एका शब्दात किंवा फार तर एखाद्या वाक्यात तुम्हाला द्यायचं आहे.
हं.
तर तुमचा आवडता रंग कोणता?
लाल.
ठीक. तुमच्या जीवनातलं प्रेरणादायी व्यक्तिमत्व कोण?
माझे वडील.
ठीक. तिसरा प्रश्न आहे, एका वाक्यात रांगोळी म्हणजे काय?
एका वाक्यात रांगोळी.
म्हणजे तुम्हाला जर रांगोळी या शब्दावर मी विचारलं की एका वाक्यात तुम्ही रांगोळी काय सांगाल, कारण तुमच्याकडे आता फार मोठा अनुभव पण आहे त्या क्षेत्रात.
आविष्कार.
ओके, ठीक, म्हणजे नवनिर्मिती, आविष्कार. ओके, खूप छान, चांगली उत्तरं तुम्ही या ठिकाणी दिलेली आहेत.
हो, हो.
तर आता विद्यार्थ्यांना जर काही प्रश्न असतील तर तुम्ही उभं राहून याच्याकडे रांगोळी आर्टिस्ट म्हणून पाहू नका, याच्या पाठीमागे फार मोठा संघर्ष आहे. नाव कोणत्या कलेत झालं किंवा कोणत्या क्षेत्रात झालं याला किंमत नाही, पण ते नाव होण्यापाठीमागचा जो संघर्ष आहे तो संघर्ष फार मोठा आहे. म्हणजे आता तुम्हाला सांगायला हरकत नाही, ऑफ the record, बाळा शूटिंग बंद कर.